कराटे प्रशिक्षणातून शिस्त, आत्मसंयम आणि देशभक्तीची मूल्ये रुजतात, असे प्रतिपादन पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ आणि ॲडव्होकेट सुजित कांबळे यांनी केले आहे. माजलगाव येथे कराटे मार्शल आर्ट असोसिएशन संस्थेच्या वतीने बेल्ट वितरण कार्यक्रम उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. सुंदरराव सोळुंके महाविद्यालयातील कराटे हॉलमध्ये शुक्रवारी सायंकाळी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात कराटे मार्शल आर्टचे जनक ब्रुसली यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ होते. यावेळी सेवानिवृत्त गटशिक्षणाधिकारी ल. ना. देशपांडे, ॲडव्होकेट सुजित कांबळे, माजी नगरसेवक अविनाश बनसोडे, पत्रकार राज गायकवाड आणि प्रशिक्षक चंद्रमणी डोंगरे उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान विविध वयोगटातील प्रशिक्षणार्थींनी सादर केलेल्या कराटेच्या चित्तथरारक प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची मने जिंकली. यावेळी यशस्वी प्रशिक्षण पूर्ण केलेल्या 52 विद्यार्थ्यांना येलो, ग्रीन, ऑरेंज, रेड आणि ब्ल्यू बेल्ट प्रदान करण्यात आले. कराटे हे केवळ स्वसंरक्षणापुरते मर्यादित नसून आत्मविश्वास, मानसिक बळ आणि जबाबदारीची जाणीव निर्माण करणारे प्रभावी माध्यम आहे. आजच्या काळात मुला मुलींनी कराटेसारख्या मार्शल आर्टचे प्रशिक्षण घेतले पाहिजे. ही कला आरोग्य आणि आत्मसंरक्षणासाठी अत्यंत उपयुक्त आहे. प्रस्ताविकात प्रशिक्षक चंद्रमणी डोंगरे यांनी शिस्तबद्ध, सक्षम आणि जबाबदार पिढी घडवण्यासाठी प्रशिक्षकांसह पालकांचीही महत्त्वाची भूमिका असल्याचे सांगितले. कार्यक्रमास संस्थेचे पदाधिकारी, प्रशिक्षक, पालकवर्ग आणि कराटेपटू मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिनगारेसर यांनी केले, तर आभार प्रदर्शन संस्थेच्या प्रतिनिधींनी केले.